बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी बीडमधून आहे. संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडची प्रकृती बिघडलेली आहे. अस्वस्थ वाटू लागल्यामुळे जिल्हा रुग्णालयामधील डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली आहे. डॉक्टरांनी रक्त चाचण्या करण्याचा सल्ला दिलेला आहे. तर रक्त चाचणीचा अहवाल आल्यानंतर आता पुढील उपचार केले जातील अशी माहिती मिळते. लक्ष्मण सोळुंके आपल्यासोबत आहेत अधिकची माहिती देण्यासाठी. लक्ष्मण, संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी असलेला वाल्मिक कराडची प्रकृती बिघडली आहे. या सगळ्या संदर्भात डॉक्टरांची नेमकी काय माहिती?
ऋतुजा, आपण बघू शकतो की रात्री Walmik Karad जे आहे, जे संतोष देशमुख या हत्याकांडातील जे आरोपी आहे, त्यांची प्रकृती रात्री खालावली होती. त्यांच्या गळ्यामध्ये आवाजाचा एक थोडासा प्रॉब्लेम आला होता आणि त्याचबरोबर त्यांच्या श्वसनालाही त्यांना त्रास होत होता. या प्रकरणी जेल प्रशासनाने त्यांना रात्री जिल्हा आरोग्य केंद्रामध्ये ऍडमिट केलेलं होतं आणि त्यानंतर त्यांच्या काही चाचण्या घेण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये रक्तलघवी आणि त्याचबरोबर सिटी स्कॅन पण सुद्धा करण्यात आलेलं होतं आणि तो अहवाल आता आपल्या आरोग्य विभागाला प्राप्त झालेला आहे आणि त्या अहवालामध्ये संपूर्णपणे हा अहवाल नॉर्मल आलेला आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की Walmik Karad यांना पुन्हा आता जे जिल्हा कारागृह आहे, बीडचं जिल्हा कारागृह आहे, त्यात पुन्हा त्यांना त्या ठिकाणी उपचारानंतर आता घेऊन घेण्यात आलेलं आहे. आणि आपण बघू शकतो की कारागृहातच त्यांच्यावर आता जे त्यांना व्हायरल इन्फेक्शन वगैरे झालेले आहे त्याबाबत कारागृहातच त्यांच्यावर आता उपचार केले जाणार आहे. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.